नमस्कार, Cook With Nilam Dhamal आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण वाळवण रेसिपीमध्ये बटाट्याचा किस बनवणार आहोत. तुम्ही हो किस पाहू शकता, अतिशय छान पांढरा शुभ्र झालेला आहे, अगदी लांबसडक झालेला आहे. बटाट्याचा किस म्हटलं की तो लांबसडक आणि पांढरा शुभ्र व्हायलाच लागतो. बऱ्याच वेळेला बटाट्याचा किस हा पांढरा उठत नाही किंवा तेलामध्ये टाकताच तो करपतो किंवा लालसर उठतो. तर तुम्ही हो किस पाहू शकता, अतिशय पांढरा शुभ्र आहे, लांबसडक आहे. या व्हिडिओमध्ये हो बटाट्याचा किस छान बनवण्यासाठी मी काही खास टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेल्या आहेत, त्या तुम्ही वापरून बटाट्याचा किस केला तर तो लांबसडक तर होणारच आहे, याचबरोबर पांढरा शुभ्र सुद्धा होणार आहे. तर सुरुवात करूयात रेसिपीला. इथे मी दीड किलो मोठे बटाटे घेतलेले आहेत. हा किस बनवताना किंवा वेफर्स बनवताना बटाटे नेहमी मोठे घ्यायचे, तर इथे मी मोठे बटाटे घेतलेले आहेत. हे पहा, अशा प्रकारे बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता बटाटे विकत घेत असताना पहा अशा प्रकारचे बटाटे घ्यायचे. मी नखाने जरी हे बाजूला याची साल केली तरी लगेच होती, असे पातळ सालीचे बटाटे घ्यायचे, जेणेकरून आपले जे किस आहे किंवा वेफर्स आहेत ते छान पडतात. ज्या बटाट्यांना माती लागलेली असते ते बटाटे केव्हाच घ्यायचे नाहीत, अशा प्रकारचेच मोठे बटाटे घ्यायचे. आता बटाटे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता या बटाट्याच्या साली काढून घेते. इथे आता मी सगळ्या बटाट्यांच्या साली काढून घेतलेल्या आहेत आणि ते स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. थोडंसं पाणी याच्यामध्ये घेतलेलं आहे. आता आपल्याला याचा किस पाडून घ्यायचा आहे. तर किस पाडून घेण्यासाठी इथे मी एक परात घेतली आहे, त्याच्यामध्ये पाणी घेतलंय. आता इथे मी खिसणी घेतलेली आहे. तर पहा अशा प्रकारे खिसणी आहे, याला लहान सुद्धा छिद्र आहेत आणि मोठे सुद्धा छिद्र आहेत. हे जे मोठे होल आहेत त्याच्यातूनच आपण किस पाडणार आहोत. लहान होलने किस पाडायचा नाही, नाहीतर मग बटाट्याचा किस आहे तो मोठा होत नाही. पहा अशा प्रकारे आडवा करून बटाटा केव्हाच खिसायचा नाही, असा उभा खिसून घ्यायचा आहे, म्हणजे हे जे बटाट्याचा खिस आहे तो छान लांबसडक पडतो. तर पहा जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय असा हा बटाटा किसून घ्यायचा आहे. थोडासा किसून घेतल्यानंतर तो पलटी करून पहा अशा प्रकारे किसून घ्यायचा आहे. असा हो बटाट्याचा किस छान लांबसडक पडतो आणि हे जे मोठे होल आहेत याच्यातून पाडतोय त्यामुळे तो जाडसर सुद्धा पडतो आणि बटाटा आपण असा पकडलाय त्याच्यामुळे छान लांबसडक असा हे किस पडतो. तर पहा इथे एक बटाटा मी किसून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता बटाट्याचा किस अतिशय छान असा पडलेला आहे. पहा जाडसर सुद्धा आहे आणि लांबसडक सुद्धा आहे. अशा प्रकारेच बटाटा किसून घ्यायचा आहे. हे पहा आता जसा अगोदरचा बटाटा किसून घेतला अशाच प्रकारे बाकीचे सगळे राहिलेले बटाटे जे आहेत ते मी किसून घेते. इथे आता मी सगळे बटाटे जे आहेत ते किसून घेतलेले आहेत आणि बटाट्याचा जो किस आहे तो पाण्यामध्ये ठेवलेला आहे. असं मोठंच भांडं घ्यायचं जेणेकरून आपल्याला हो किस आहे तो धुवून घेताना इझी पडेल, त्यामुळे मोठ्या असं परातीमध्ये मी घेतलेला आहे. हाताने छान असं चोळून आता हो किस धुवून घ्यायचा आहे. हो बटाट्याचा किस या पाण्यामध्ये धुतल्यानंतर तो आता मी बाजूला काढून घेते. तर पाण्यातून निथळून तो आता मी दुसऱ्या एका भांड्यामध्ये काढून घेते.
इथे मी बटाट्याचा किस दुसऱ्या बाजूला पाण्यातून निथळून काढून घेतलेला आहे. बटाट्याचा किस बाजूला काढल्यानंतर आता हे जे खराब पाणी होतं ते मी बाजूला काढून घेतलं आणि परातीमध्ये स्वच्छ पाणी घेतलेलं आहे. आता या स्वच्छ पाण्यामध्ये पुन्हा एकदा तो किस घालून घ्यायचा आहे. इथे आता सगळा किस पुन्हा एकदा परातीमध्ये घालून घेतलेला आहे. आता जसं की अगोदर आपण हाताने स्वच्छ धुवून घेतला होता असाच हो किस असं धुवून घ्यायचा आहे. आता या पाण्यामध्ये सुद्धा बटाट्याचा किस धुतल्यानंतर तो मी निथळून बाजूला काढून घेते. पुन्हा हे पाणी मी बाजूला टाकून देते आणि याच्यामध्ये स्वच्छ पाणी घेते. अशाच प्रकारे आपल्याला तीन ते चार वेळा हो बटाट्याचा किस स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याच्यातलं जे स्टार्च आहे ते सगळं निघून जाईल. इथे मी बटाट्याचा किस चार पाण्याने स्वच्छ धुतलेला आहे. तो परातीमध्ये घेऊन त्याच्यामध्ये आणखीन पाणी घालून घेतलेलं आहे. पहा, चार वेळा धुतल्यानंतर हे जे पाणी आहे ते अतिशय स्वच्छ असं दिसतंय, थोडं सुद्धा गढूळ दिसत नाहीये. याचाच अर्थ बटाट्याचा किस स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे आणि त्याच्यातील स्टार्च जे आहे ते पूर्णपणे याच्यातून निघून गेलेला आहे. असंच हो बटाट्याचा किस त्याच्यातील स्टार्च पूर्णपणे जाचपर्यंत धुवून घ्यायचा आहे. असं केल्यामुळे आपला बटाट्याचा किस हा लाल उठत नाही, छान पांढरा शुभ्र उठतो. तर ही सुद्धा फार महत्त्वाची स्टेप आहे बटाट्याचा किस बनवून घेताना. इथे आता पहा, बटाट्याचा किस चार पाण्याने धुवून त्याच्यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. आता मी याच्यामध्ये एक ते दीड चमचा बारीक मीठ घालतीये आणि मिक्स करून घ्यायचंय. यानंतर आता याच्यावरून तुरटी फिरवून घ्यायची आहे. तर पहा, इथे माझ्याकडे तुरटीची वडी आहे, त्यामुळे मी ती अख्खी घेतलेली आहे. तुमच्याकडे छोटी जर तुरटी असेल तरी ती घेतली तरी चालेल. आणि जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय अशा प्रकारे ही तुरटी जी आहे ते या बटाट्याच्या किसमधून फिरवून घ्यायची आहे. हे पहा, अशा प्रकारे या बटाट्याच्या किसमधून तुरटी फिरवल्यानंतर ही तुरटी आपण पाण्यामध्ये थोडा वेळ असंच ठेवणार आहोत. तर अगदी पाच ते दहा मिनिट असंच याच्यामध्ये तुरटी ठेवायची, फार जास्त वेळ ठेवायची नाही. तुरटी जास्त वेळ ठेवली तरी सुद्धा आपले जो बटाट्याचा किस आहे तो लालसर उठतो. तर हे फक्त दहा मिनिट मी याच्यामध्ये ठेवून घेते. पहा, दहा मिनिटानंतर मी आता हे बटाट्यातील किसातील ही तुरटी बाजूला काढून घेते. तुरटी काढून घेतल्यानंतर आता हो बटाट्याचा किस आपण पाण्यामध्ये असाच एक ते दोन तास ठेवणार आहोत. असं पाण्यामध्ये किस ठेवला तर तो थोडासा कडक बनतो, त्यामुळे आपण एक ते दोन तास हो पाण्यामध्ये ठेवून घेऊयात. इथे आता एक दोन तासानंतर बटाट्याचा किस आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर पहा, हो जो बटाट्याचा किस आहे तो पुन्हा एकदा पाण्यामध्ये असं धुवून घ्यायचा आणि याच्यातील पाणी निथळून काढायचंय. तर इथे पहा, मी एका भांड्यामध्ये पाणी हे गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. आता पाणी घेत असताना तुमचा बटाट्याचा किस केवढा आहे याचा अंदाज घेऊन पाणी घ्यायचंय. बटाट्याचा किसाच्या वरती बरेच पाणी येईल एवढंसं पाणी याच्यामध्ये घ्यायचंय. तर पहा, मी एवढं पाणी घेतलेलं आहे. आता हे पाणी थोडंसं गरम होऊन देऊयात. इथे पहा, पाणी थोडंसं गरम झालंय. पाणी गरम झाल्यानंतर आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय. तर इथे मी चार ते पाच बारीक चमचे मीठ घालून घेतेय.
मीठ घातल्यानंतर आता हे मिक्स करून घ्यायचंय आणि आता आपण याच्यामध्ये हो बटाट्याचा किस आहे तो घालून घ्यायचा आहे. तर पाण्यातील पूर्णपणे निथळून बटाट्याचा किस आता याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. बटाट्याचा किस घातल्यानंतर तो आता मिक्स करून घेऊयात आणि आता हो बटाट्याचा किस आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. थोड्या वेळानंतर हो जो बटाट्याचा किस आहे तो वर खाली करून घ्यायचा आहे आणि हो जो फेस आलेला आहे तो सुद्धा बाजूला काढून घ्यायचा आहे. इथे पहा बटाट्याचा किस आहे तो थोडासा शिजायचा बाकी आहे, तर आणखीन आता आपण याला शिजवून घेऊयात. इथे आता पहा बटाट्याचा किस शिजलेला आहे. बटाट्याचा किस हा खूप जास्त शिजवून घ्यायचा नाही, अशा प्रकारे त्याचे तुकडे पडायला लागले तोपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. किस जर जास्त शिजला गेला तर तो मग नंतर तुकडे होतात त्याचे, त्यामुळे अशा प्रकारेच हो किस शिजवून घ्यायचा आहे. बटाट्याचा किस शिजल्यानंतर लगेचच मी शेगडी जी आहे ती बंद करते आणि आता हो बटाट्याचा किस पाण्यातून लगेचच बाजूला काढून घ्यायचा आहे. पाण्यातून बाजूला काढून घ्यायचा आहे लगेच, नाही तर तो असंच पाण्यामध्ये ठेवला तर तो आणखीन शिजत राहतो. तर पहा झारा घेतला इथे मी आणि झाऱ्याच्या साहाय्याने असा निथळून हो बटाट्याचा किस मी बाजूला काढून घेतेय. हो जो किस आहे तो जरी झाऱ्यातून मी बाजूला काढून घेत असली तरी त्याच्यातील पाणी पूर्णपणे निथळलं जात नाही, थोडंसं पाणी शिल्लक राहतं. त्यामुळे अशा प्रकारे जी पुरणाची चाळण असते त्याच्यामध्ये हो जो किस आहे तो मी काढून घेतेय. तर सगळा किस आता मी हो पुरणाच्या चाळणीमध्ये काढून घेते. हो जो बटाट्याचा किस आहे तो मी पाण्यातील निथळून काढला आहे आणि पुरणाच्या चाळणीमध्ये ठेवलेला आहे. असाच हो पुरणाच्या चाळणीमध्ये थोडा वेळ ठेवून घ्यायचा आहे. थोडा वेळ पाणी निथळल्यानंतर आता हो जो किस आहे तो आपल्याला सुकत घालायचा आहे. तर इथे पहा मी कॉटनचा कपडा आहे तो खाली अंथरून घेतलेला आहे आणि त्याच्यावरतीच आपण हो बटाट्याचा किस घालणार आहे. शक्यतो प्लास्टिकच्या कागदावरती न घालता असं कॉटनच्या किंवा सुती कापडावरती घालून घ्यायचं आहे, म्हणजे हो जो बटाट्याचा किस आहे तो पटकन सुकला जातो. तर अशा प्रकारे हो पसरवून किस घालून घ्यायचा आहे याच्यावरती. हे पहा अतिशय पांढरा शुभ्र असा किस दिसतोय दिसतानाच. आणि पहा आपण जास्त शिजवलेला नाहीये त्यामुळे याचे तुकडे पडणार नाहीयेत. आता हो जो किस आहे तो आपल्याला आणखीन पसरवून घ्यायचा आहे. तर पहा इथे मी काटा चमचा असतो तो घेतलेला आहे आणि काटा चमच्याच्या साहाय्याने हो पसरवून घेतेय. असं या काट्या चमच्याने छान असा हो किस पसरवला जातो. तर पहा असा छान असा किस सगळा पसरवून घ्यायचा आहे. खूप जास्त दाटसर असा घालायचा नाही, पहा छान असा वेगवेगळा करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे पसरवून घ्यायचा आहे. इथे मी सगळा बटाट्याचा किस पसरवून घेतलेला आहे. आता हो जो बटाट्याचा किस आहे तो फॅनखाली सुद्धा छान सुकतो. फॅनखाली जरी सुकवलं तरी जास्त काळ टिकवायचा असेल तर थोडा तो उन्हामध्ये ठेवायचा, म्हणजे हो बटाट्याचा किस फॅनखाली जरी सुकला तरी सुकल्यानंतर किंवा वाळल्यानंतर तो उन्हामध्ये थोडा वेळ वाळवून घ्यायचा, जेणेकरून तो बराच काळ टिकतो. तर आता हो किस मी वाळवून घेते. इथे पहा मी बटाट्याचा किस वाळवून घेतला आहे आणि छान असा पांढरा शुभ्र झालेला आहे पहा, आणि मोठा लांबसडक अगदी आहे, याचे तुकडे पडलेले नाहीयेत. हे पहा अगदी छान असा किस बनलेला आहे. हो जो किस आहे तो मी फॅनखाली सुकून नंतर थोडा वेळ तो उन्हामध्ये वाळवून घेतलेला आहे. अगदी छान असा हो किस वाळलेला आहे. आता तो तळून पाहूयात कसा झालेला आहे ते.
तर इथे पहा, मी तळण्यासाठी तेल हे कढईमध्ये गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. इथे तेल छान गरम झाले, गॅसची फ्लेम मीडियम करते आणि आता याच्यामध्ये बटाट्याचा किस घालून घ्यायचा आहे. तर पहा, हो जो बटाट्याचा किस आहे तो तेलामध्ये घालता क्षणी छान असा फुललेला आहे आणि पहा अतिशय पांढरा शुभ्र असा झालेला आहे, लांबसडक आहे आणि थोडासुद्धा हो लालसर झालेला नाहीये किंवा करपलेला नाहीये. मस्त असा किस तळला जातोय. हे पहा, आता अशाच प्रकारे मी थोडासा किस आणखीन तळून घेते. इथे मी पहा हो जो किस आहे बटाट्याचा तो तळून घेतलेला आहे, टिश्यूवरती ठेवल्यानंतर इथे घेतलेला आहे. अगदी छान असा झालेला आहे. पहा, तुम्ही पाहू शकता अगदी लांबसडक आहे, पांढरा शुभ्र आहे आणि अगदी कुरकुरीत झालेला आहे. हो जो बटाट्याचा किस आपण बनवलेला आहे तो एक ते दोन वर्ष आरामात राहतो, अगदी छान बनतो. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.